आईने उडील का ना आणि मला तर पाण्यात उडेल जायचं.
ए, आयला कशाला मध्ये घेतेस? काय असेल ते तुझं तो बोल की.
बघ की तर शिवाय कशाला देतोय माकडा आहे घाल्या बस कडेला घे बायका का जागा पाणी उडवून.
ए, त्याला म्हणते शिवाय देऊ नकोस आणि तू काय करतोयस रे?
काय घाले ही शिवी आहे का? कोणी बी कावा बी देते. बर. ए बाळ विकास, दिसायला झकास, चांगली घासून पुसून आंघोळ करा का अंगाला साबण लाव.
कांगार लाव. ए माकडा, तू येत जाऊ नकोस माकड पावायला.
मी माझी माझी आंघोळ करत होतो ना, तुम्ही कशाला माझ्यापाशी यायचं? तुम्ही तिकडे तुमच्या आई घालायची नाही होय?
ए आब्या, हे शिव्या देतोय बरं का, याला हिरीत टाकीन आणि खाली जाऊन अजून बुडवीन.
का रे, आत्ताच म्हणलास ना आय गायला शिबी नाही म्हणून, मग आता?
तुझ्याबरोबर बोलायचं म्हणजे स्वतःचीच काढून घेतले का?
आईने उडील का ना आणि मला तर पाण्यात उडेल जायचं.
ए, आयला कशाला मध्ये घेतेस? काय असेल ते तुझं तो बोल की.
बघ की तर शिव्या कशाला देतोय माकडा आहे घाल्या बस कडेला घे बायका का जागा पाणी उडवून.
ए, त्याला म्हणते शिवाय देऊ नकोस आणि तू काय करतोयस रे?
काय घाले ही शिवी आहे का? कोणी बी कावा बी देते. बर. ए बाळ विकास, दिसायला झकास, चांगली घासून पुसून आंघोळ करा का अंगाला साबण लाव.
कांगार लाव. ए माकडा, तू येत जाऊ नकोस माकड पावायला.
मी माझी माझी आंघोळ करत होतो ना, तुम्ही कशाला माझ्यापाशी यायचं? तुम्ही तिकडे तुमच्या आई घालायची नाही होय?
ए आब्या, हे शिव्या देतोय बरं का, याला हिरीत टाकीन आणि खाली जाऊन अजून बुडवीन.
का रे, आत्ताच म्हणलास ना आय गायला शिबी नाही म्हणून, मग आता?
तुझ्याबरोबर बोलायचं म्हणजे स्वतःचीच काढून घेतले का?